जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नाशिक जिल्हा परिषद निवडणुकीचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या काही महिन्यामध्ये जर नाशिक जिल्हा परिषद निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नाशिक जिल्हा परिषदेवर येणार आहे ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये बराच बदल झाला आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्ष हा एकत्रच होता, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षामध्ये दोन गट झाले आहेत आणि त्याचबरोबर मित्रांनो शिवसेना पक्षामध्ये सुद्धा दोन गट झाले आहेत. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नाशिक जिल्हा परिषदेवर येणार आहे ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ नव्हता पहिल्यांदा हे पाहूया की नाशिक जिल्हा परिषदेवर एकूण सदस्यांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्हा परिषदेवर एकूण सदस्यांची संख्या ही त्र्याहत्तर आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्हा परिषदेवर जर त्र्याहत्तर सदस्य असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर नाशिक जिल्हा परिषदेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती सदस्य लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर नाशिक जिल्हा परिषदेवर जर सत्ता मिळवायची असेल तर सदोतीस सदस्य निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची नाशिक जिल्हा परिषदेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा हे पाहूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये आली होती ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये पंचवीस जागा या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळाल्या होत्या आणि त्याचबरोबर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाची आणि त्याचबरोबर काँग्रेस या पक्षाची मिळून सत्ता ही नाशिक जिल्हा परिषदेवर आली होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षामध्ये सुद्धा आता दोन गट झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एक गट आणि त्याचबरोबर मित्रांनो एकनाथ शिंदे यांचा एक गट. त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा दोन्ही शिवसेनेला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत तर चांगल्या प्रकारचं लक्ष घातलंच आहे, पण मित्रांनो त्याच्यापेक्षा जास्त एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने घातलं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये नाशिक जिल्ह्यामधील एक मंत्री सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये आहे. म्हणजेच मित्रांनो ते मंत्री म्हणजे दादा भुसे, त्यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक होत आहे. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाचं नेमकं काय होणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला म्हणजेच मित्रांनो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रच होत्या. म्हणजेच मित्रांनो अजित पवार गट आणि शरद पवार गट हे एकत्रच होते आणि त्यावेळी एकच राष्ट्रवादी होती. त्यामुळे मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये दोन नंबरच्या जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो त्यांना नाशिक जिल्हा परिषदेवर वीस सदस्य निवडून आले होते. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पण आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो ही निवडणूक ही अतिशय अटीतटीची होणार आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नाशिक जिल्ह्यावर दोन मंत्री आहेत. म्हणजेच मित्रांनो एक छगनजी भुजबळ आणि दुसरे कोकाटे यांच्या रूपामध्ये दोन मंत्री हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामुळे मित्रांनो याचा काही फायदा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो काही दिवसापूर्वी अजित पवार यांचा विमानामध्ये अपघात झाला आहे. त्यामुळे मित्रांनो याचा सुद्धा काही परिणाम नाशिक जिल्ह्यावरती होणार आहे का हे सुद्धा पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला पंधरा जागा या नाशिक जिल्हा परिषदेवर मिळवत्या. म्हणजेच मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये अपयशाचं नाशिक जिल्हा परिषदेवर मिळवतं. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना नेमकं किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं चांगल्या प्रकारचं वर्चस्व निर्माण झालं आहे. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजेच मित्रांनो काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला सुद्धा आठ जागा या नाशिक जिल्हा परिषदेवर मिळवत्या. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला इतक्या तर जागा मिळणार आहेत की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो ही निवडणूक ही अतिशय अतितटीची आहे आणि त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये सर्वच पक्षाने चांगल्या प्रकारचं लक्ष घातलं आहे. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला याचा काही परिणाम होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो आत्ताच झालेल्या बारा जिल्ह्याच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला थोडंफार कमीच यश मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे इतर आणि आघाडी पक्ष म्हणजेच मित्रांनो अपक्ष, इतर आणि आघाडी म्हणजेच जिल्ह्यातील बारीक बारीक पक्ष मिळून त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये पाच ते सहा जागा या मिळवत्या. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांच्यासुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो येणाऱ्या काही महिन्यामध्ये जर नाशिक जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नाशिक जिल्हा परिषदेवर येणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो पहिला पक्ष आहे तो म्हणजे इतर आणि अपक्ष. तर मित्रांनो इतर आणि अपक्षांना नाशिक जिल्हा परिषदेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो इतर आणि अपक्षांना नाशिक जिल्हा परिषदेवर तीन ते पाच जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांचे एक ते दोन जागा कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो काँग्रेस या पक्षाला नाशिक जिल्हा परिषदेवर या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की अपयश मिळणार आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण आता आपण पाहिल्यानुसार आत्ताच झालेल्या बारा जिल्हा परिषद निवडणुकामध्ये त्यांना अपयश मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो नाशिक जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो येणाऱ्या काही महिन्यामध्ये जर नाशिक जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पक्षाला तीन ते पाच जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो यांना गेल्या निवडणुकीमध्ये आठ जागा मिळत होत्या, पण मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये दोन तीन जागा या कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, काँग्रेस या पक्षाला नेमकं का कमी यश मिळालं असेल हे तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला नाशिक जिल्हा परिषदेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये वीस जागा या नाशिक जिल्हा परिषदेवर मिळत होत्या, पण मित्रांनो त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. कारण मित्रांनो त्यावेळी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होते आणि त्याचबरोबर छगन भुजबळ असो किंवा कोकाटे यांनी गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं लक्ष घालून त्यांनी वीस जागा या निवडून आणल्या होत्या. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो येणाऱ्या काही महिन्यामध्ये जर नाशिक जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पाच ते आठ जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे, अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यामुळे याचा परिणाम झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे.
दोन्ही
तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला नाशिक जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं चांगल्या प्रकारचं लक्ष नाशिक जिल्हा परिषदेवर घातलं आहे. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो येणाऱ्या काही महिन्यामध्ये जर नाशिक जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये अजितदादांच्या पक्षाला आठ ते दहा जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला नाशिक जिल्हा परिषदेवर अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये वीस जागा मिळणारा पक्ष या निवडणुकीमध्ये फाटाफूट पडल्यामुळे दहा ते बारा जागा या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो या निवडणुकीमध्ये अजित पवार हे स्वतः नसल्यामुळे म्हणजेच मित्रांनो गेल्या काही दिवसापूर्वी अजित पवार यांचं निधन झाल्यामुळे त्यांना याचा परिणाम सुद्धा होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नाशिक जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो ही निवडणूक सुद्धा एकदम अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला या निवडणुकीमध्ये काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक जिल्हा परिषदेवर मिळत होतं. म्हणजेच मित्रांनो त्यांना पंचवीस जागा या नाशिक जिल्हा परिषदेवर गेल्या निवडणुकीमध्ये मिळत होत्या. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत, म्हणजेच मित्रांनो उद्धव ठाकरे बाजूला असून सुद्धा एकनाथ शिंदेला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो येणाऱ्या काही महिन्यामध्ये जर नाशिक जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला आठ ते दहा जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो या निवडणुकीमध्ये मित्रांनो या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
म्हणजे
कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये पंचवीस जागा मिळणारा पक्ष या निवडणुकीमध्ये डायरेक्ट आठ ते दहा जागा म्हणजे त्यांना याचा परिणाम झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो या निवडणुकीमध्ये दोन्ही शिवसेनामध्ये फूट पडल्यामुळे याचा परिणाम झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष.
तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक जिल्हा परिषदेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये नाशिक जिल्हा परिषदेवर चांगल्या प्रकारचं लक्ष हे शिवसेना या पक्षानं दिलं होतं आणि त्याचबरोबर गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाचाच अध्यक्ष नाशिक जिल्हा परिषदेवर होता. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये तसंच काही होणार आहे का, का याच्यापेक्षा वेगळं चित्र पाहायला मिळणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या काही महिन्यामध्ये जर नाशिक जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला दहा ते पंधरा जागा मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मोठं अपयश हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये पंचवीस जागा मिळणारा पक्ष या निवडणुकीमध्ये डायरेक्ट दहा ते पंधरा जागा म्हणजे त्यांना भरपूर मोठं अपयश आहे नाशिक जिल्हा परिषदेवर मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला का नेमकं अपयश मिळालं असेल, का याचा परिणाम नेमका याचा परिणाम काय असेल हे तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला नाशिक जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये गिरीशजी महाजन असो किंवा बाकी सर्वच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी चांगल्या प्रकारचं लक्ष हे नाशिक जिल्हा परिषदेवर घातलं आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत, म्हणजेच मित्रांनो त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये पंधरा जागा या मिळाल्या होत्या, त्यामुळे मित्रांनो त्याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी मिळणार आहेत आणि त्याचबरोबर नाशिक जिल्हा परिषदेवर सत्ता नेमकी कोणाची येणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या काही महिन्यामध्ये जर नाशिक जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला पंचवीस ते तीस जागा मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, सर्वाधिक मोठं यश हे भारतीय जनता पक्षाला नाशिक जिल्हा परिषदेवर मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, नाशिक जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्ष आणि त्याचबरोबर मित्रांनो अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे यांच्या एकीनं नाशिक जिल्हा परिषदेवर सत्ता मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एक हाती सत्ता ही महायुती सरकारचीच असणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, भाजप या पक्षाचाच अध्यक्ष हा नाशिक जिल्हा परिषदेवर निवडून येणार असल्याचे आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला इतकं चांगल्या प्रकारचं यश आहे नाशिक जिल्हा परिषदेवर मिळेल का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला असो किंवा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला खरंच इतकं कमी यश मिळेल का हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला सुद्धा इतकं कमी यश मिळेल का हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोणत्या पक्षाची सत्ता ही नाशिक जिल्हा परिषदेवर येईल आणि कोणत्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत हे तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.